Vande Mataram. देशबांधवांनो नमस्कार. मी Rajan वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतिवीरांची. वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो. बांधवांनो, देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांचं बलिदान देणाऱ्या बाल हुतात्म्यांमध्ये कर्नाटकचा बालक्रांतिकारक दत्तू रंगारी याची रोमांचकारी कामगिरी विसरता येणार नाही. मातृभूमीसाठी वयाच्या केवळ 13व्या वर्षी ब्रिटिश पोलिसांनी झाडलेली गोळी निर्भयपणे आपल्या छातीवर झेलणाऱ्या दत्तू रंगारी याची ही प्रेरणादायी कहाणी. कर्नाटक राज्यातील बेळगावी जिल्ह्यातील बैलहोंगल या गावात लक्ष्मण रंगारी हे देशभक्त गृहस्थ राहत होते. त्यांच्या घरी 16 ऑगस्ट 1929 या दिवशी एका तेजस्वी मुलाचा म्हणजेच दत्तू रंगारी याचा जन्म झाला. देश पारतंत्र्यात होता. स्वातंत्र्य लढ्याच्या उद्देशानं मुलांचं चारित्र्य घडवण्यात शिक्षक आणि पालक सावध भूमिका बजावत होते. दत्तू शाळेत जाऊ लागला. घरी आई वडील आणि शाळेत शिक्षक स्वातंत्र्य लढ्यातील हुतात्म्यांच्या कहाण्या मुलांना ऐकवत असत, देशभक्तीपर गाणी म्हणत. अशा जागरूक पालक आणि शिक्षकांकडून मुलांवर देशभक्तीचा संस्कार होत होते. हुतात्म्यांच्या प्रेरणादायी गोष्टी आणि गाण्यांमुळं निर्भय दत्तूवरही देशभक्तीचे संस्कार रुजले. ब्रिटिशांकडून देशवासियांवर होत असलेले अत्याचार, अन्याय बालदत्तू डोळ्यांनी पाहत होता. घरी आणि शाळेत असतानाही त्याच्या मनात देशाच्या स्वातंत्र्याचाच विचार घोळत असे. इंग्रजांच्या अत्याचारातून भारतमातेच्या मुक्तीची स्वप्न तो पाहत असे. दत्तूच्या मनात इंग्रजांबद्दल प्रचंड द्वेष होता. त्यांच्या विरोधात काहीही करायला तो उत्सुक होता. निर्भय दत्तूला देशसेवेची एवढी तळमळ होती की बालपणीच तो क्रांतिकारकांचे गुप्त संदेश एकमेकांना पोचवण्याची कामगिरी करू लागला. बालवयातील दत्तूवर कुणालाही कोणताही संशय येत नव्हता. ब्रिटिश प्रशासकीय यंत्रणेलाही या छोट्या मुलावर संशय घेण्याबाबत शंका आली नाही. त्यामुळं दत्तूचं हे क्रांतिकारी कार्य बिनदिक्कत सुरू होतं. दत्तू खूप हुशार आणि चपळ होता. ब्रिटिश सैनिकांना चुकवून क्रांतिकारकांचे संदेश योग्य ठिकाणी पोचवणं हा त्याचा आवडता खेळ बनला होता. त्याचबरोबर मुलांना गुप्तपणे एकत्र करून तो त्यांना क्रांतिकारकांच्या गोष्टी सांगत असे.
ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून भारत मातेला मुक्त करण्यासाठी आपणही आंदोलनात सहभागी झालं पाहिजे असं तो सांगत असे. ते वर्ष 1942चं होतं. चले जाओ आंदोलनाचा वणवा कर्नाटकातही पेटला होता. त्यामुळं 13 वर्षाच्या दत्तूला ब्रिटिश प्रशासनाला उघडपणे आव्हान देण्याची संधी मिळाली. 23 ऑगस्ट 1942 या दिवशी बेलहोंगल येथे भारत छोडो आंदोलनाचा मोर्चा निघणार होता. या मोर्चात आपल्या मित्रांनीही सहभागी व्हावं असं दत्तू याला वाटत होतं. त्यासाठी त्यानं गावात फिरून मित्रांशी बोलणं सुरू केलं. त्यानं आपल्या मित्रांना एकत्र केलं आणि मिरवणुकीत जाण्याचा निश्चय केला. 23 ऑगस्टचा दिवस उजाडला. आज बेलहोंगलमधील वातावरण देशभक्तीनं चैतन्यमय झाल्याचं जाणवत होतं. ठरल्याप्रमाणे लोक मोर्चासाठी घराबाहेर पडू लागले. वंदे मातरम, भारत माता की जय, इंग्रजांनो देश सोडा, चले जाओ अशा घोषणा देत मोर्चा निघाला. Dattu Rangari हा सुद्धा हातात तिरंगा घेऊन त्याच्या मुलांच्या गटासह मोर्चामध्ये दिमाखानं पुढे चालला होता. त्याची स्वाभिमानी आणि अभिमानास्पद चाल ब्रिटिश पोलिसांचंही लक्ष वेधून घेत होती. त्याच्या वंदे मातरमच्या दमदार घोषणांनी मुलंही उत्साहात प्रतिसाद देत होती. ब्रिटिश राजवटीच्या विरोधातील घोषणांनी आसमंत दुमदुमत होता आणि इंग्रज अधिकाऱ्यांचा संताप वाढत होता. एके ठिकाणी पोलिसांनी मोर्चा रोखला आणि लाठीमार सुरू केला. लोक काहीसे पांगले, पण पोलिसांना न जुमानता आणखी जोरदार घोषणा देऊ लागले. हाती तिरंगा घेतलेल्या दत्तू आणि त्याच्या मित्रांना पोलिसांनी थांबण्यास सांगितलं. मात्र धाडसी दत्तू न घाबरता पुढे सरसावला. त्यावेळी ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्यानं त्याला थांब नाहीतर मरशील असा इशारा दिला. पोलिसांकडील बंदुकीची जराही भीती न बाळगता छोट्या दत्तूनं हातातील तिरंगा आणखी उंचावत भारत माता की जय अशी जोरदार घोषणा दिली आणि गर्जना केली, आम्ही थांबणार नाही, आम्ही भारत मातेचे शूरपुत्र आहोत, भित्रे नाही. आम्ही शेवटचा इशारा देतो, परत जा. ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्यानं पुन्हा दरडावलं. मात्र दत्तू त्याला देशासाठी पुढे पडलेली पावलं मागं पडणार नाहीत, वंदे मातरम असं चोख प्रत्युत्तर दिलं.
मात्र दुसऱ्याच क्षणी पोलिसानं दत्तूच्या दिशेनं गोळी झाडली. वीर दत्तूच्या छातीत गोळी घुसली, पण त्यानं हातातील तिरंगा झुकू दिला नाही. तो जमिनीवर पडला. आपल्या सहकारी मित्राकडं तिरंगा सुपूर्त करताना त्यानं अखेरचा श्वास घेतला. भारत मातेनं दत्तूला आपल्या कवेत घेतलं तेव्हा दत्तूच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. वंदे मातरम. स्मरणगाथा क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.